तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जिल्हा दूधसंघाचे चेअरमन रणजित भैया शिंदे यांच्या शुभहस्ते पंढरपूर तालुक्यातील तब्बल 14 कोटी रुपयांच्या विकास कामांचे रस्त्यांचे भूमिपूजन. कानापुरी, उमरेपागे, करोळे, नांदोरे व खरातवाडी येथील कामांचे भूमिपूजन संपन्न. माढा विधानसभा मतदारसंघातील कानापुरी, उमरेपागे, करोळे, नांदोरे व खरातवाडी, तालुका पंढरपूर येथील तब्बल 14 कोटी रुपयांच्या रस्त्यासाठी आदरणीय बबनदादा शिंदे यांच्या विधिमंडळ अधिवेशनातील अर्थसंकल्पात मंजुरी केलेल्या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित भैया शिंदे यांच्या हस्ते रस्ते कामाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच उपस्थित ग्रामस्थांशीही संवाद साधला. यामध्ये प्रामुख्याने बेंबळे कानापुरी ते उमरेपागे रस्ता किलोमीटर 15 ते 18 मध्ये सुधारणा करणे, रक्कम 3 कोटी. बेंबळे कानापुरी ते उमरे रस्ता किलोमीटर 15 ते 20 मध्ये सुधारणा करणे, रक्कम 1 कोटी 50 लक्ष. उमरे पागे ते करोळे रस्ता किलोमीटर किंमत 1 कोटी. उमरे ते करोळे रस्ता किंमत 3 कोटी. करोळे करोळे ते कानापुरी रस्ता करणे किंमत 3 कोटी. आवे ते नांदोरे रस्ता किंमत 2.50 कोटी. रोपळे ते खरातवाडी, खरातवाडी ते जाधववाडी रस्ता किंमत 1 कोटी रुपयांचा अशा विकास कामांचा समावेश आहे. या भूमिपूजनाप्रसंगी प्रेम चव्हाण, दीपक फराडे, प्रभाकर चव्हाण, पोपट मामा चव्हाण, आप्पा चव्हाण, शशिकांत मुंडफुने, दत्तात्रय फराडे, भगवान फराडे, महम्मद देशमुख, लक्ष्मण गायकवाड, मुनी जाधव, सचिन जाधव, संतोष फराडे, सुधीर चव्हाण, पोपटमामा चव्हाण, नवनाथ गायकवाड, प्रेम चव्हाण, तानाजी दगडे, युवराज दगडे, मारुती रोडगी, कांबळे साहेब, विजय गायकवाड, चांगदेव यमगर, दीपक फराडे, हरी साठे, बाळू पाटील, आजीनाथ गायकवाड, सतीश करवर, पोपट शिंगटे, पांडुरंग भाऊराव भाऊसाहेब, संतोष कदम, छगन दगडे, सत्यवान गेना करांडे, राजाराम जगन्नाथ भिंगारे, हरिश्चंद्र सीताराम भिंगारे, मारुती श्रीमंत भिंगारे, सुनील बाळासाहेब बाळकृष्ण भिंगारे, नवनाथ नामदेव लवटे, संतोष पंढरीनाथ भिंगारे, संतोष नवनाथ लवटे, बिटू जगन्नाथ करवर, लघु वामन यमगर, सचिन तुळशीराम मांजरे, नागेश रामहरी उपाशी, शिवाजी मच्छिंद्र साळुंके, नामदेव कोरके, नामदेव ढोबळे, महादेव शिंदे, हरिनाथ कानगुडे, दीपक ढोबळे, बापू लोंढे, मारुती कोरके, चंद्रकांत कानगुडे, रमेश सावंत, विजयकुमार मुजगुळे, बापू लोंढे, नवनाथ सुदाम देवकाते, हरीश खरात, नामदेव सावंत, बबन सावंत, बळीराम सावंत, नागनाथ खरात, नवनाथ शेळके, सुनील शेळके, अभिमन्यू बिस्किटे, कालिदास भोसले, पांडुरंग पवार तसेच ग्रामस्थही या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.